तुमचं काय नाव काका?
बाळासाहेब दाभाडे.
जोरात बोला.
बाळासाहेब दाभाडे.
अच्छा, तुमच्या मनातील उमेदवार?
भगरे सर.
भगरे सर का?
भगरे सर म्हणजे ते आता जसं भारतीताई पवार आहे, यांनी इकडे बोगट्यामध्ये कधी ढुंकून पाहिलं नाही आणि भगरे सर नवीन आहे आणि आम्हाला असं वाटतं का हा काहीतरी करल म्हणून आम्हाला त्यांना मतदान करायचं.
अच्छा काका, तुमचं काय नाव आहे?
गुलाबराव दाभाडे.
गुलाबराव दाभाडे. मला हे सांगा, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये कोणतं सरकार तुम्हाला जे आहे सक्षम वाटतं, म्हणजे सरकारची बाजू म्हणजे शेतकऱ्यांची बाजू घेईल?
शेतकऱ्याच्या बाजूवर घेणार सरकार. जे सरकार होतं ते फक्त काँग्रेसचंच होतं आणि त्या काळामध्ये शरद पवारने शेतकऱ्यांसाठी चांगल्या योजना राबवल्या आणि सर्व काही व्यवस्थित केलं. शेतकऱ्याचा दाता जर असेल तर शरद पवार साहेब आहे. शरद पवार साहेबाचा जो उमेदवार असेल, भगरे सर आहे, अर्थात भगरे सर जर असेल तर आम्ही भगरे सरांना मतदान देणार, कारण शरद पवार शिवाय आपल्या महाराष्ट्राला तरी पर्याय नाही आहे. शरद पवारच्या गटालाच आम्ही मतदान करणार आणि लोकांना आम्ही त्यासाठी प्रोत्साहित करणार.
प्रोत्साहित करणार. म्हणजे एकंदरीतच जेवढे झालेल्या ज्या प्रतिक्रिया आहे त्याच्यामध्ये बोला बोला.
शरद पवारने शरद पवार साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफी केली.
हां.
नंतर उद्धव साहेबांनी एकत्र सरकार, त्यावेळेस बी त्यांची मोठ्या प्रमाणात 2 लाखापर्यंत कर्जमाफी झाली. शेतकऱ्यांना ते सुखावं आहे. भाजप सरकार हे काही कामाचं नाही आहे, हे शेतकऱ्यासाठी त्रास देणारे सरकार आहे.
बरं, मला हे सांगा का गेल्या पंचवार्षिकमध्ये किंवा चालू राजकीय स्थितीमध्ये ज्या प्रकारे राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि शिवसेनेमध्ये सुद्धा फूट पडली, तर या सध्याच्या लोकसभेच्या निवडणुकीवरती पवार साहेब असतील आणि उद्धव साहेब असतील यांना सहानुभूती मिळेल का?
हो, 100% सहानुभूती मिळेल. त्यांच्या कमीत कमी 30 ते 35 जागा निघतील महाराष्ट्रामध्ये.
अच्छा, म्हणजे उद्धव साहेबांचं जे सरकार होतं त्याच्यावरती आपण खुश होतात का?
सहानुभूती आहेच. उद्धव साहेब सरकारवर खुश होतो आम्ही, भाजप सरकारवर आम्ही खुश नाहीच आहे की महत्त्वाचं म्हणजे केंद्रातलं सरकार आहे आणि आज जे भाजपचं जे सरकार आहे त्याच्यावर आम्ही अजिबात खुश नाही, शेतकरी जरी म्हणलं तर.
खुश होतात. तुमचं काय नाव आहे काका?
रामनाथ अण्णा दाभाडे.
दाभाडे. अच्छा, तुमच्या मनातला उमेदवार?
आमच्या मनातलं भगरे सर.
जोरात बोला.
भगरे सर.
तिकडं पहा. का बरं भगरे सर?
अहो, हे भाजपाल्याने खूप त्रास दिला शेतकऱ्यांना. अहो, सोयाबीन 2-2 3-3 वर्षाच्या पडलेले आहे आणि आमच्याकडून GST आमकं धमकं हे वसूल करत्या आणि देताना आम्हाला ते 2 आणि ते 6,000 रुपये द्यायची घेण्या देण्याची लालूच दाखवत्या,
अच्छा, बोला बोला.
लालूच दाखवत्या आणि त्याच्यामुळं लोकांना ते फसवणूक करू राहिले शेतकऱ्यांची. कांद्याला भाव नाही, शेतीमालाला कोणत्याच भाव नाही. त्याच्यामुळं त्यांना ते आमचं काही मत नाही भाजपला.
अच्छा, ही जी तुमची कांद्याची आपण जे आहे येवल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहोत आणि गेल्या 1.5 महिन्यापासून आमचं जे मार्केट आहे ते बंद आहे, याचा काही परिणाम निवडणुकीवरती होईल असं तुम्हाला वाटतं का?
मग 100%.
शेतकरी तळतळले आता. अहो, सोयाबीन 3-3 वर्षाच्या शेतकऱ्यांकडे आजपर्यंत पडलेले.
अच्छा, म्हणजे एकंदरीत आपण बघितलं तर सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे असं तुम्हाला वाटतं? सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
सरकारकडनं आम्हाला भरपूर अपेक्षा आहे, पण सरकारनं एकही अपेक्षा आमची पूर्ण नाही केली.
कोणत्या सरकारने पूर्ण नाही केली? राज्य सरकारने की केंद्र सरकार?
हे शिंदे राज्य सरकारने,
राज्य सरकारने. केंद्र सरकारवर खुश आहात आपण?
हा केंद्र सरकारवर खुश आहे.
अच्छा, त्याचं खुश होण्याचं कारण काय?
त्यांनी भरपूर चांगले कामं केले बा, केंद्र सरकारचे भरपूर चांगले कामं आहे.
काय कामं केले हे सांगा ना.
आता ते 370 हटवलं, आता ते राम मंदिराचं काम चांगलं केलं त्यांनी.
हां,
परत बाकी आता ते समान नागरिक कायदा करायचं म्हणत्या, म्हणजे हे चांगले कामं आहे बा त्यांचे असे काय. हां,
विकासाच्या दृष्टिकोनातून जे आहे का एखादं काम सांगा.
विकासाच्या दृष्टिकोनातून आता काय असा विकास तर भरपूर झाला त्यांच्या म्हणण्यानुसार.
धारा 370 हटवली, त्याच्यानंतर जे आहे राम मंदिराचा मुद्दा होता, तो आस्थेचा मुद्दा आहे, ते झालं पाहिजे होतं, ते पण झालं, बरोबर आहे.
राम मंदिर हां ते झालं बरोबर.
परंतु त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला नेमका फायदा काय हे सांगा मला.
तर सर्वसामान्य माणसाला भरपूर फायदे केले ना त्यांनी, असं काही नाही ना. आता हे 6,000 रुपये दिले, PM किसान दिलं. परत तुम्हाला सांगतो ही जी योजना पहिले 15 रुपये वरून जर सुटले तर या सर्वसामान्यपर्यंत 1 रुपयासुद्धा येत नव्हता, पण ते डायरेक्ट खात्यावर पैसे आल्यामुळं ते सगळे पैसे सर्वसामान्य जनतेच्या खात्यावर पूर्णपणे येत्या बुवा. आणि गोरगरिबांसाठी ते चांगलंच आहे.
अच्छा
राशन फुकट केलं 5 वर्ष.
अच्छा, म्हणजे गेल्या 2014मध्ये भाजप सरकारने लोकांना आश्वासन दिलं होतं का आम्ही प्रत्येक वर्षी 2 कोटी तरुणांना रोजगार उपलब्ध करून देऊ, महागाई जी आहे कमी करू,
हां,
देश प्रगतीवर नाही चालणार ना मोदी साहेब.
त्यानंतर जे आहे बाकीची जी वस्तू आहे किंवा जीवनावश्यक ज्या वस्तू आहे त्याच्यावरती GSTचा जो आहे भार लादला. तर या सगळ्या बाबीमध्ये किंवा शेतीमालाचा जो आहे आम्ही तुम्हाला दुप्पट करू तुमची आमदनी, परंतु या सगळ्या क्षेत्रामध्ये सरकारने अद्यापर्यंत काय काय केलं हे मला सांगा.
सरकारनं आता हे GST बसवल्यामुळं भारी झालं ना उलट.
तुम्हाला काय फायदा आहे?
आम्हाला नाही फायदा, पण मग बाकीच्यांना तर फायदा झालाच ना त्याचा.
नाही नाही, नेमकं फायदा कोणाला झाला? तो तर फायदा
गोरगरीब लोकांना तर फायदा झाला ना त्याचा, GSTचा फायदा.
गरीबाचा फायदा GSTला नाही होत.
जे
GST हे गरीबाच्या खिशातून हे पैसे जातात, शेतकऱ्याच्या खिशातून जातात.
अहो हे सामान्य माणसाला तुम्ही मला सांगा, हे 6-6 हजार रुपये सामान्य माणसाला कसे आले मग GST त्यांनी घेतला नसता तर? हा
अच्छा, म्हणजे तुमच्याच खिशातून काढले आणि तुमच्याच खिशातून तुम्हाला परत केले.
हा पण हा
अच्छा, बोला, काय नाव आहे तुमचं?
घ्या घ्या पुढे पुढे बोला, पुढे बोला.
काय बोलायचंय तुम्हाला? या पुढे या, या या बोला. हा, बोल बोल, काय बोलायचंय?
BJP सरकारमुळे महाराष्ट्रात जो भ्रष्टाचार होत होता
नमस्कार.
हां,
तो सध्या बंद झालेला आहे.
अच्छा,
शेतकऱ्यांना eKYC करून पैसे दिले, त्याच्यानंतर मोफत धान्य दिलं, त्याच्यानंतर मोफत धान्यामध्ये जी गडबड होत होती ती
हां हां,
ती कमी झाली.
कमी झाली. थंबमुळे प्रत्येक माणूस थंब देऊन मग ते धान्य घेतोय.
अच्छा.
ही चांगली.
आपण आज येवले तालुक्याच्या बोकटे गावामध्ये आहोत. या ठिकाणी श्री काल भैरवनाथ महाराजांची यात्रा सुरू आहे आणि त्यानिमित्ताने पंचक्रोशीतील अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडनं आपण लोकसभेसंदर्भामध्ये म्हणजेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये जनतेचा कौल नेमका कुणाला आहे या संदर्भामध्ये त्यांच्याकडनं आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण जे आहे आम्ही खाजगी स्वरूपामध्ये चर्चा केली त्यावेळेस असं लक्षात आलं का मराठा आरक्षणाचा मुद्दासुद्धा महत्त्वाचा आहे. जेवढा महागाईचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांचा शेतीमालाचा प्रश्न आहे, तेवढाच मराठा आरक्षणाचा मुद्दासुद्धा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे पहिली प्रतिक्रिया घेऊन आम्ही येत आहोत. काय नाव आहे सर तुमचं?
अतुल दाभाडे.
अतुल दाभाडे. अच्छा, काय सांगाल तुम्ही यंदाच्या निवडणुकीमध्ये तुमचा जो कल आहे तो महाविकास आघाडी की महायुती आघाडी?
नाही, महाविकास आघाडी पण नाही आणि महायुती पण नाही.
अच्छा, मग
कारण की आमचा सध्या जो ज्वलंत प्रश्न आहे तो तरुणांना नोकऱ्याचा. 2014मध्ये मोदी सरकारने आम्हाला वायदा केला होता की 2 करोड नोकऱ्या तरुणांना दिल्या जाईल. त्यात नोकऱ्या आत्तापर्यंत कोणालाच मिळालेल्या नाही आहे. दुसरा प्रश्न महाराष्ट्रात ज्वलंत प्रश्न आहे की मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षणामध्ये आम्हाला मराठा आरक्षणाची गरज असतानासुद्धा आरक्षण आमच्या मराठा समाजाला दिलं जात नाही आहे आणि आमच्या मुलं आज शिक्षण घेऊनसुद्धा घरी बसलेले आहे. डॉक्टर, इंजिनियर झालेले आहे, पण त्यांना व्यवसाय काही स्वतःचा सेटल करता येत नाही आहे. त्यामुळं आत्ताचा सध्याचा जो प्रश्न आहे तो आमचा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि आम्हाला आरक्षणामध्ये ज्या ज्या पार्टीने किंवा ज्या ज्या लोकांनी सपोर्ट केलेला नाही आहे, मराठा समाजाच्या पाठीमागं उभे राहिलेले नाही आहे, त्यांना आम्ही यावेळेस मतदान करणार नाही.
म्हणजे तुम्हाला असं सांगायचं आहे का गेल्या काही काळामध्ये एकाही राजकीय पक्षाने मराठा आरक्षणासंदर्भामध्ये ठोस भूमिका घेतलेली नाही किंवा त्यांना सपोर्ट केलेला नाही असं म्हणायचं आहे?
नाही, बोटावर मोजण्या इतक्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केला आहे, पण खंबीरतेने मराठा समाजाच्या पाठीमागं कोणीच उभे राहिलेले नाही.
हां,
आज आपण बघतो की महाविकास आघाडीमधील काही जे काही तुरळक लोक असतील त्यांनी त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील जे आमचे आंदोलक आहे, ज्यांनी आमच्या मागण्यांसाठी जोर धरलेला आहे, त्यांच्या पाठीमागं मराठा समाजाचे काही तुरळक बोटावर मोजण्या इतके जर नेते सोडले तर आमच्या पाठीमागं उभं राहताना कोणी दिसणार नाही.
म्हणजे
मराठा समाजाचे एकनाथ शिंदे हे मराठा समाजाचेच होते आणि त्यांनीसुद्धा आमच्याशी दगाफटकाच केलेला आहे. आम्हाला 10% आरक्षणाची गरज नव्हती, आम्हाला ओबीसीतून आरक्षणाची गरज होती. आम्हाला देतो देतो म्हटले आणि अक्षरशः आम्ही वाशीपर्यंत गेल्यानंतर आमची फसवणूक त्या ठिकाणी त्यांनी केली. त्यामुळं आता आमचा त्यांच्यावर सुद्धा विश्वास राहिलेला नाही आहे. म्हणून आम्ही आता ठरवलेलं आहे, आम्ही आमच्या पद्धतीनं निवडणुकीला सामोरे जाणार आणि मराठा समाजाचा निवडणूक किंवा मतदार जो मराठा समाज आहे त्याचा आम्ही ताकद दाखवून देणार.
मला असं सांगायचं की यंदाचं जे मतदान आहे मग तुम्ही नोटाला देणार आहात का?
नाही, नोटाला नाही देणार, पण आम्हाला जो सक्षम वाटतो आणि आम्ही जो उमेदवार आता आम्ही निवडणार आहे त्याच्याकडनं आम्ही हमी घेणार आहे की तू मराठा समाजासाठी काय करणार आहे. किंवा आता आमच्या मतदारसंघात जे जे लोक येत आहेत, जे जे पुढारी येत आहेत, त्यांना आम्ही डायरेक्ट प्रश्न विचारतोय, तुम्ही मराठा समाजाच्या पाठीमागे उभे राहणार आहात की नाही आहे, आणि तुमचं आरक्षणाविषयी, ते पण ओबीसी आरक्षणाविषयी तुमचं काय मत आहे, हे आम्ही त्यांना स्पष्ट विचारणार.
शरद पवार संदर्भामध्ये, शरद पवार साहेबांसंदर्भामध्ये तुमचं काय मत आहे?
नाही, त्यांच्याबद्दल आपलं काहीच मत नाही, कोणत्याच पक्षाच्या नेत्याबद्दल आपलं काही मत नाही, परंतु प्रत्येक नेत्याने समजून घ्यायला पाहिजे की आज मराठा समाजाला अत्यंत गरज आहे आरक्षणाची. मराठा समाजामध्ये शिक्षित तरुण खूप बेरोजगार झालेले आहे. त्या बेरोजगारीमुळं पोरांना नोकऱ्या मिळत नाही आहे, बेरोजगारीमुळं पोरांचे लग्न होत नाही आहे. ही एक गंभीर समस्या आहे आणि या गंभीर समस्येकडे जो पण नेता येईल त्याने गंभीरतेने लक्ष देऊन त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पण आता तसं होताना कुठंच दिसत नाही.
म्हणजेच मराठा आरक्षणाला सपोर्ट करणारा एकही पक्षाचा उमेदवार सध्या तरी दिंडोरी लोकसभामध्ये आहे की नाही?
दिंडोरीमध्ये नाही आहे, दिंडोरी नाही, नाही दिंडोरी
नाही आहे. म्हणजे याचा अर्थ मग तुम्हाला तर आता सध्याच्या निवडणुकीमध्ये मतदान तर करावं लागेल. मग असं आपण जर बघितलं तर माजी आमदार, माजी खासदार आहेत हरिश्चंद्र चव्हाण, त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे.
नाही, आम्ही चर्चा
त्यानंतर महायुतीकडनं भारतीताई पवार आहे, महाविकास आघाडीकडनं भास्कर भगरे सर आहेत आणि याच्या व्यतिरिक्त जे उमेदवार आहेत ते फारसे सक्षम आहे असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, भास्कर भगरे सर जे आहे ना, त्यांना थोडीशी समाजाविषयी जाण आहे आणि ते शिक्षक असल्यामुळं त्यांना पण ह्या गोष्टीचं नॉलेज आहे की मराठा समाजावर आत्तापर्यंत किती अन्याय झाला आहे. आणि ते ज्यावेळेस समक्ष येतील, प्रचारासाठी येतील ना, त्यावेळेस आम्ही त्यांना स्पष्ट विचारणार आहे की तुमचं याबद्दल तुमचं मत काय. आणि प्रत्येक उमेदवारानंतर किंवा आता तुम्ही म्हटले हरिश्चंद्र, त्यांना पण आम्ही विचारणार की तुमचं काय मत आहे, आणि जे आमच्या बाजूने व्यवस्थित सांगतील की बुवा आम्ही तुमच्या पाठीमागं उभे आहेत आणि लोकसभेत गेल्यानंतर आम्ही तुमचा प्रश्न गंभीरतेने मांडू, त्याची निवड आम्ही करणार.
तर विद्यमान खासदार भारतीताई पवार यांच्या कामासंदर्भात किंवा त्यांच्या कामावर तुम्ही खुश आहात का?
नाही, भारतीताई पवारला बोकटं गावच माहीत नसणार आहे. तुम्ही विचारू शकता, कधी भेट झाली ना तुमची, त्यांना विचारा बोकटं गाव तुमच्या मतदारसंघात येतं का. मला तरी वाटतं की आपलं गाव हे जे बोकटं पंचक्रोशी आहे ही भारतीताई पवारच्या नॉलेजमध्येच नसणार.
म्हणजे तुमचं जे मत आहे म्हणजे भारतीताई पवार यांना,
100% भारतीताई पवारला माझं स्वतःचं मी तरी सांगतो, माझं मतदान नाही, एकदम स्पष्ट.
अच्छा,
भगरे सराविषयी थोडी आपुलकी आहे, सर्वांनाच आहे, सगळ्या लोकांमध्ये त्यांचं नाव आता सध्या चर्चेत आहे. त्यामुळे आम्ही त्यांना विचारणार की तुमचं काय मत आहे मराठा आरक्षणाविषयी, जरांगे पाटलांनी जे प्रस्ताव मांडलेला आहे त्याबद्दल.
2014च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस भाजप सरकारने हे जाहीर केलं का दरवर्षी आम्ही 2 कोटी युवांना रोजगार देणार किंवा त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, तरुण आहेत, त्यांना रोजगार आहे का?
नाही, आजकालची परिस्थिती बघता खूप हालाकीची परिस्थिती झालेली आहे. त्यांनी जसं सांगितलं होतं काहींना रोजगार भेटला, पण जे गरजू आहे, समजा जो इंजिनियर झाला आज, ज्याने लाखो रुपये खर्च केले, त्याला आज 10,000ची नोकरी भेटते, तर ही खूप लाजरवाणी गोष्ट आज होते. आणि किंवा काही इंजिनियर समजा सगळे डिपार्टमेंटचे जे लोक आहेत ते सगळे आज काही घरी बसलेले आहे. अशा प्रकारे नाही काही आता आमचं येवला MIDC नाही आहे. जे कंपनी आपल्या महाराष्ट्रात आल्या पाहिजे त्या महाराष्ट्रात आल्या पाहिजे त्या आल्या नाही, ते दुसरीकडे गेल्या. तर याची खूप खंत वाटते की मुलं आज शिकताय, खूप हालाकीच्या परिस्थितीतून आज वरती आलेले, पण त्यांना रोजगार भेटत नाही. ही खूप मोठी हालाकीची परिस्थिती आज आलेली आहे.
काय नाव आहे तुझं?
महेंद्र निलेश परदेशी, इकडे बोगट्याचा रहिवासी मी आणि येवल्याला शिकतोय आता.
कुठं राहायला? काय एज्युकेशन झालेलं आहे?
आता माझं डिग्री चालू इलेक्ट्रिकलमध्ये दुसऱ्या वर्षाला.
अच्छा, आता या मतदार यादीमध्ये नाव आहे?
हो, 100%.
अच्छा, आपण कोणाबरोबर जाणार आता, महायुती का महाविकास आघाडी?
आता यावर्षी एवढं नाही सांगतात, पण जो नक्की यावर्षी जो काम करेल, जो युवकांचा प्रश्न बघल, जो ग्रामस्थांचा प्रश्न बघल, सर्वांगीण जो विकास होईल त्याच्या मार्गाने आम्ही आज यावेळेस जाऊ.
पण तरी कोणाकडे बघता तुम्ही, महाविकास आघाडी की महायुती?
शरद पवार गट नक्कीच.
शरद पवार गट. त्याचं कारण काय? कारण?
कारण काय, कारण की आम्ही आत्ता लोक जे बघत आलो लहानपणापासून, आज आमच्या येवला तालुक्यात जे काम झाले त्या दृष्टीने आम्ही त्यांना मतदान करतो असं.
अच्छा, म्हणजे याच्यापूर्वी मतदान केलेलं आहे कोणाला?
नाही, यापूर्वी नाही केलं, यावेळी फर्स्ट टर्म असणार आहे आणि आज नक्कीच इकडून पुढं कळेल का कोण कसं राहतं, त्यामुळे आम्ही सर्व तरुण निर्णय घेऊ.
अच्छा, बरं, ही पहिलीच वेळ आहे मतदान करण्याची, काय उत्साह आहे नेमका?
उत्साह खूप आहे की आता नेमकी कसं असतं मतदान, जी संकल्पना आहे ती कशी असते व कशा प्रकारे लोक येतील, कसे सांगतील, ते खूप उत्सुकता आहे. कसे आम्हाला सर्व सांगतील का आम्ही एवढा एवढा विकास करू, तो होतो की नाही हे बघणं खूप उत्साह आहे याचा.
अच्छा, बरं, तुझं पहिल्यांदाच आता मतदान करतो आहे, तुझ्या मनातला उमेदवारही तू सांगितला, याबद्दल आता तुझ्या मित्रांमध्ये तू चर्चा करणार आहेस का?
बरोबर. चर्चा होत असते रोज, आम्ही कॉलेजला बसतो, मित्रामध्ये बोलणं पण होत असतं की पगार भेटला पाहिजे, नोकरी भेटली पाहिजे, तर नक्कीच आम्ही मुलं पण बोलत असतो. पण याचा अजून अनुभव नाही, पण जेव्हा जसं जसं अनुभव येईल तसं तसं आम्ही पुढे वाटचाल करू.
म्हणजे एकंदरीतच सध्याच्या शासनासंदर्भामध्ये म्हणजे सरकारबद्दल एक प्रकारे नाराजी आहे असं मला म्हणायचं आहे का?
100% नाही म्हणता, 50-50% तरी करते, कारण की आपला जो सर्व हिंदू समाज आहे याच्याबद्दल बी काही काम झालेले आहेत, असं नाही की काम नाही झाले, परंतु काही शिक्षण क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात नक्कीच काही काम थोडंसं माग आहे महाराष्ट्र किंवा भारत.
मला असं म्हणायचं आहे का समजा राम मंदिर बांधलेलं आहे, व्हायला पाहिजे, तो भावनिक मुद्दा आहे, झालं पण आहे, परंतु ते झाल्यानंतरही या अशा प्रकारची नाराजी का आहे?
बरोबर.
कसं असतं, नाण्याला दोन बाजू राहतात, एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. तर आपण आपल्या दृष्टिकोन कसा आहे आपण याच्यावर डिपेंड राहू.
अच्छा, म्हणजे हे होते, काय नाव सांगितलं?
महेंद्र निलेश परदेशी.
महेंद्र परदेशी, त्यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. युवक आहे आणि पहिल्यांदाच यावर्षी ते जे आहे आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे आणि आपल्या मनातल्या तुतारी त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवली. काय नाव आहे काका तुमचं?
दत्तूबंधू निकम.
निकम.
हां,
अच्छा, काय म्हणाल तुम्ही, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे यावर्षी?
उमेदवार यावर्षी शरद पवार तुतारीच.
अच्छा अच्छा अच्छा,
भाजपलाही मतदान करून पाहिलं, आमच्या गावाकडे कधी आले नाही, काहीच नाही. पण या पाहिजे नवीन यायला 5 वर्ष असं देऊन पाहायचा, यायनं काम केलं तर काही ग्रामीण भागावर लक्षच नाही.
हां. म्हणजे यंदा शरद पवार साहेबांना जर तुम्ही मतदान केलं तर तुमचं काम होईल असं तुम्हाला वाटतंय का?
हो, काम होईल असं वाटतं, कारण नवीन उमेदवार हे जुने झाले ना.
अच्छा. हं,
भारतीय जनता पार्टीमध्ये असं उमेदवार जरी निवडून दिले, यायला काम करायचं काही अधिकार नाही, यांच्या धकतच नाही खाली खाली ते येऊन शब्द देतील आम्ही काम करू, ही त्यांची हिंमतच नाही.
हं.
भाजपचे सगळे उमेदवार
म्हणजे शरद पवार साहेबांबद्दल तुम्हाला आस्था आहे, त्यांच्यावरती तुम्ही प्रेम करताय,
हो, त्यांचं डायरेक्ट एकदा जर ते उमेदवार समजा हे जरी आले, ते डायरेक्ट सांगितले ते कामच करताय. हे भाजपचं इकडं सांगितले, इकडं बोल तिथे एकच करते. मी स्वतः कांदे घेऊन गेलो, आजचे कांद्याचे बाजारभाव 3000 रुपये होते. रात्रीतून का मोदी साहेबांना काय केलं, कांदे आले 2000 रुपये. ही शेतकरी व्यापारी हे मारायचं धोरण आहे भाजपचं.
म्हणजे तुम्ही त्या सरकारबद्दल नाराज आहात.
फुल नाराज आहे, नुकसानीच तशा झाल्या.
अच्छा, गेल्या 1.5 महिन्यापासून हे तुमचं मार्केट आहे कांद्याचं, हे बंद आहे, त्याच्यामुळे तुमचं काही नुकसान झालं आहे का?
हां, बंद आहे. नुकसान झालं म्हणजे कांदे विकता येईना, यात्रा लग्न काहीच करता येईना.
म्हणजे एकंदरीतच कांद्याला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही, बेरोजगारांच्या हाताला काम नाही, युवकांच्या हाताला काम.
हां, कांद्याला भाव नाही.
500 वर्षापूर्वीची अपेक्षा होती की मंदिर तयार व्हावं, हां ते पूर्ण केलं त्यांनी.
अपेक्षित होतं. अच्छा
त्याच्यामुळं मला तर वाटतंय का BJP चांगली सत्ता आहे.
आहे.
हां, केंद्रात चांगलं आहे BJP.
म्हणजे एकंदरीत याच्या काय नाव आहे तुझं?
माझं नाव महेश आरकडे, तळवाडे.
महेश आरखडे, तळवाडेच आहे. अच्छा, म्हणजे याच्या म्हणण्यानुसार पहिल्याच वेळेस मतदान का याच्या वेळेस नाही.
नाही नाही, तिसरी टर्म आहे, पण
अच्छा, म्हणजेच हां, म्हणजे
सांगतो ना.
हां बोला,
त्याच्यानंतर काही लोक म्हणत असतील की भारतीताईचं काम चांगलं नाही बा, कांद्याचे भाव अमकं तमकं, पण शेतकऱ्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केलेले आहे की मी स्वतः आंदोलन केलं होतं येवल्यामध्ये, त्यावेळेला त्यांनी निर्यातबंदी झाली तेव्हा स्वतः आंदोलन केलं होतं ना, त्यावेळेला त्यांनी त्याचा पाठपुरावठा करून या कांदे निर्यात बंदीविषयी थोडं त्या बोलल्या होत्या. पण त्याच्यामध्ये सरकारचं बी काहीतरी हे असल्यामुळे की सरकारचं बी एक धोरण असल्यामुळे थोडा सरकारचं बी धोरण असं होतं की जादा भाव वाढल्यामुळे थोडं आता शहरातल्या लोकांना थोडं घ्यायला परवडत नाही बा असं म्हणणं होतं.
काय काय सरकारचं काय धोरण आहे मला सांगा ना. म्हणजे शेतकरी मेला तरी चालेल, मग मग
शेतकरी मेला तर चालणार नाही हे मी म्हणत नाही, पण त्यांनी चांगले कामं केलेले.
आता ते पत्रकार आहे, ते विचारणारच आपल्याला.
भारतीताईंनी सुद्धा चांगले कामं केलेले आहे.
कामं अच्छा, नाही नाही, त्याचा विरोध भारतीताईंनी काम केलेलं आहे निश्चित आहे.
हां हां.
एखादं काम सांगा, तुमच्याकडे काय काम झालं?
आमच्याकडे तर सध्या काही काम झालेलं नाही आहे.
मग आता तुम्ही म्हणता काम झालेलं आहे, तर काम झालेलं नाही आहे.
सभामंडप झालं एक फक्त बस.
अच्छा
त्याच्यानंतर पण पाठपुरवठा केल्यानंतर त्या मदतीला येतात असं म्हणायचं मला.
अच्छा, म्हणजेच एकंदरीतच आपण जर बघितलं तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या प्रतिक्रिया आहे.
नाही नाही
काय सांगाल काका?
मोदी साहेब जे म्हणतात का मी बा 370 कलम हटवलं, राम मंदिर बांधलं, त्यांचं स्वागत आहे.
तेवढ्यासाठी नाही नाही त्यांना आपण तेवढ्यासाठी निवडून दिलं होतं.
परंतु गोरगरिबांच्या पोटात भूक मावाना, त्याच्यासाठी त्यांना फुकट धान्य वाटायची पळी राहिली. आणि ते काय सांगतात का देश प्रगतीवर चालला.
देश प्रगतीवर काय तर प्रगतीवर जर आहे, प्रगतीवर आहे तर फुकट वाद त्याची काय गरज आहे?
देश जर प्रगतीवर चालला तर फुकट धान्य का वाटी द्या? हां, आमच्या पोटात भूक माहिना आणि मोदी साहेब म्हणतात का आम्ही राम मंदिर बांधलं, आम्हाला राम मंदिर खायचं का भाकरी बरोबर? हां,
हा जो विषय आहे आस्थेचा विषय.
370 कलमापाशी आम्हाला काय करणार ग्रामीण लोकांना, ग्रामीण भागात लोकांना काय आम्हाला त्याची काय करणार 370 कलमाची? स्वागत आहे त्यांचं, हटवलं ज्यांना फायदा होईल त्यांचा होईल, पण आम्हाला ग्रामीण भागातल्या जनतेला, शेतकरी समाजाला काय, शेतकऱ्यासाठी काहीही नाही त्यांचं आलं, कुठल्या योजना नाही. आणि या मतदारसंघाच्या भारतीबाई पवार तुम्ही म्हणाल ना, या आतापर्यंत बोगट्याला आले पण नाही.
अहो इकून तिकून आरक्षणसाठी एवढे जरांगे साहेब साहेब भांडत
आम्ही अजून त्या पाहिल्या नाही, फोटोच पाहिले आम्ही त्या 5 वर्षामध्ये, अजून इथं आल्याही नाही.
बरं, मला असं सांगायचं आहे काका, भारतीताई पवार तुमच्या बोगट्यामध्ये नाही आल्या म्हणून तुम्हाला मतदान द्यायचं नाही की त्यांच्या एकंदरीतच त्या सरकार विरोधात तुमचा रोष आहे?
हां, आमचा रोष हा भाजप सरकारविरोधात आहेच, पण भाजपमधूनच त्यांची उमेदवारी आहे ना, त्याच्यामुळे आमचा डबल रोष तयार झालेला आहे.
हां, अच्छा, त्याच्यामुळे
मग आम्ही नवीन शोधलंय आता भास्कर भगरे, पर्याय नाही आम्हाला शेतकऱ्यांना दुसरा.
अच्छा.
ते तरी काहीतरी कारण आमचं ऐकतील, आमच्यासाठी काहीतरी करतील शेतकऱ्यासाठी. पाहू, त्यांनी जर काही केलं या पंचवार्षिकमध्ये तर पुढच्या वेळेस त्यांना परत डबल निवडून देऊ, नाही तर त्यांना बी आम्ही थड मारू.
सर्वसाधारण माणूस आहे.
बरं, मला हे सांगा काका, महागाई संदर्भामध्ये तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला शेतकऱ्याला काय
महागाई तर भरपूर वाढलेली आहे.
अच्छा,
मोठा बोला
हो, आपण हां,
जोरात बोला, तिकडं पहा.
महागाई भरपूर प्रमाणात वाढलेली आहे.
तिकडं बा मारे
आपण जे रासायनिक खतं वगैरे घेतो ते रासायनिक खताचे भाव डबल टिबल झालेले आहे, 3 पट.
GST
हे सांगत होतो सुरुवातीला आम्ही पेट्रोल तुम्हाला 50 रुपये देऊ. हे आमच्या पूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये 71 रुपये पेट्रोल होतं, त्यावेळेस यांनी लालूच दिली तुम्हाला पेट्रोल 50 रुपये देऊ.
खताचे अनुदान देऊ खतावर
अहो ते 71 नाही ते 120 झालं, बरोबर. म्हणजे डिझेल पेट्रोल सगळ्यांचे भाव वाढले.
डिझेल कमी केलं,
त्याच्यामुळे महागाई संदर्भात BJPच्या काळात जेवढी महागाई झाली ती कुठल्याच सरकारच्या काळात नव्हती. आणि हे जे म्हणताय मी राम मंदिर बांधलं, 370 हटवलं, आपण एवढ्यासाठी त्याला निवडून दिलं होतं का राम मंदिर बांधण्यासाठी? ते काम त्यांनी केलेलं आहे. आणि ते बांधलं, काम केल्यानंतर सांगायचं काय असं काय मी राम मंदिर बांधलं, राम मंदिर बांधलं, हा मुद्दा बरोबर नाही. सांगायचं नुसतं भांडवल करायचं, पण त्याच्यानंतर पुन्हा काय करणार, शेतकऱ्यांसाठी काय करणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
जनतेचं पाहिलं पाहिलं ना.
देवाचा वापर मत मागायला करू राहिले.
म्हणजे त्यांचं मत आहे की सामान्य माणसाकरता या सरकारने कोणत्याही प्रकारची योजना राबवलेली नाही.
म्हणजे त्यांनी फक्त म्हणजे त्यांनी
हे जे बोलताय ते खरं आहे का?
सामान्य माणसासाठी भाजप सरकारने कोणत्याही प्रकारची योजना राबवली नाही असा त्यांचा आरोप आहे.
हा, त्यांच्या मताशी सहमत आहे आम्ही.
तुम्हाला त्यांच्या मताशी सहमत आहे का सामान्य माणसासाठी या सरकारने कोणत्याही प्रकारची योजना राबवलेली नाही?
नाही नाही नाही, बरोबर.
अच्छा, तुम्ही काय सांगाल?
माझं म्हणणं असं आहे की आता सध्या राम मंदिर हा महत्त्वाचा विषय हा मागच्या 5 वर्षापूर्वी होता. आता भाजप सरकारला 10 वर्ष पूर्ण झालेले आहे. 10 वर्षात फक्त राम मंदिर आणि 370 कलम हटवणे एवढे दोनच कामं चांगले झाले मोदी सरकारच्या काळात. पण बेरोजगारी किती वाढली त्याच्यावरती मोदी सरकार बोलायला तयार नाही. सर्वसामान्य पत्रकाराला त्यांना तुम्ही जशी आमची प्रतिक्रिया घेऊ शकता तसं तुम्हाला आजपर्यंत कोणत्याही वाहिनीला पत्रकाराला बोलण्याची कधीच त्यांनी परवानगी दिली नाही. जनतेचे प्रश्न काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न कधीच मोदी सरकारने केला. असे किती दिवस त्यांना निवडून द्यायचं? ज्या कामासाठी किंवा ज्या उमेदीनं 2014मध्ये आम्ही मोदी सरकारला निवडून दिलं होतं, आम्ही त्यांना पसंत केली दिली होती, त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही अच्छे दिन देऊ, प्रत्येकाच्या खात्यात 15-15 लाख रुपये येतील, वर्षाला 2 कोटी रोजगार निर्माण होतील.
त्यांनी सांगितलं आजचे दिन जाणे,
त्यातलं एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहे. मग नुसते आश्वासनं द्यायचे आणि ते पूर्ण करायचे नाही एवढंच काम जर मोदी सरकार करत असेल तर असलं सरकार आम्हाला नकोच यावेळेस. त्यामुळं आम्ही आता आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की भाजप आता 400 पार नाही तडीपार करायचं.
आणि देवाच्या नावाखाली मत मागायचं, देवाच्या नावाखाली मत.
म्हणजे एकंदरीत आपण बघितलं तर या ठिकाणी सर्व प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत. एक आहे महागाईचा मुद्दा असेल, बेरोजगारीचा मुद्दा असेल, शेतीमालाचा प्रश्न असेल आणि हे सगळे मुद्दे या नागरिकांच्या केंद्रस्थानी आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे नागरिक, या नागरिकांचा कल कसा आहे, कोणाकडे आहे हे आपल्याला यांच्या प्रतिक्रियेतून जाणवले आहे. हितेश दाभाडेसह न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, येवला.